रामकृष्ण हरी. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. सटवीचे राती न विसंबिजे जेवी वाती, तैसा ईश्वर निर्णयो चित्ती वाहने सदा. ही ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातील 837वी ओवी आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायामधील 42व्या श्लोकात ब्राह्मणांची कर्म सांगितलेली आहे. ब्राह्मणाची स्वभावता कर्म कोणती हे सांगितले आहे. शमो दमस्तपः शौचं शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजम. हा श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक आहे. यामध्ये शम म्हणजे अंतःकरणाची शांती, दम म्हणजे बाह्य इंद्रियांचा निग्रह, तप त्रिविध तप, तप म्हणजे त्रिविध तप, कायिक वाचिक मानसिक, याचे वर्णन 17व्या अध्यायात आलेले आहे, सविस्तरपणाने आलेले आहे. शौच म्हणजे शौच दोन प्रकारचे असतात, या अंतर्शुद्ध आणि बाह्यशुद्ध. बाह्यशुद्ध हे पाण्याने स्नानाने शुद्धी होते, तर अंतर्शुद्ध हे ज्ञानाने होते. शौच अंतशुद्धी व बाह्यशुद्धी. शांती म्हणजे क्षमा, आर्जवम एवच म्हणजे सरळपणा, ज्ञान आत्म्यादी पदार्थाचे ज्ञान याला ज्ञान म्हणायचे आहे. देवाची ईश्वराची प्राप्ती, ईश्वराला जाणणं याला ज्ञान म्हणायचे. विज्ञान म्हणजे शास्त्रार्थाचा जो काही अनुभव येतो त्याला विज्ञान म्हणतात. आस्तिक्य म्हणजे श्रद्धाळूपणा. हे ब्रह्मकर्म स्वभावज म्हणजे ब्राह्मण जातीचे स्वभावजन्य कर्म आहे. ब्राह्मणाची स्वभावता 9 कर्मे भगवद्गीतेमध्ये सांगितलेली आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यावर भाष्य केलेले आहे. त्यापैकी ईश्वर निर्णयो चित्ती वाहने सदा हा तिसरा गुण भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेला आहे. अर्जुनाचे हे निमित्त आहे, ते खरे तर आपल्यासाठी आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी या गुणाचे वर्णन करताना ईश्वर निर्णय चित्ती वाहने सदा म्हणजे कशाप्रमाणे तर सटवीची राती न विसंबिजे जीवी वाती. त्याप्रमाणे आपणाला माहीत आहे की मूल जन्माला आले म्हणजे पाचव्या दिवशी पाचवीची पूजा केली जाते. या दिवशी पूजा मांडल्यानंतर पूजा करताना दिवा लावला जातो. या दिव्याची वात देखील मोठी व लांब असते. सटवीच्या पूजेसाठी, सटवाईच्या पूजेसाठी खारीक, वाटी, सुपारी, हळदी कुंकू, फळे, नंतर कलश, नारळ, सटवाईची एक छोटी प्रतिमा असते जी नंतर पूजानंतर बाळाला घालतात. अगरबत्ती, नैवेद्य, नारळ इत्यादी प्रमाणेच लेखणी, पाटी, पेन्सिल, वही, एक पाटा पण असतो, चटणी वाटायचा असायचा पूर्वी, इत्यादी साहित्यामध्ये हे लेखणी आणि पाटी, पेन्सिल अगत्याने आवश्यक ठेवले जाते. शास्त्रात मान्यता आहे की या दिवशी सटवी आई येऊन रात्री 12 नंतर त्या बाळाचे भविष्य लिहिते. म्हणून रात्रभर दिवा सतत तेवत राहिला पाहिजे, तो विझला जाऊ नये याची सतत दक्ष राहून दक्षता घेतली जाते. दिव्याला थोडाही वेळ विसंबत नाही, दिव्यावर लक्ष ठेवून असतात. का तर सटवी देवी कधी येईल व बाळाच्या कपाळावर भविष्य लिहिल हे सांगता येत नाही. व ती आली व दिवा विझलेला असेल तर तिला अंधारात भविष्य लिहिता येणार नाही, म्हणून रात्रभर त्याकडे लक्ष दिलेले असते, द्यावे लागते. सटवीने एकदा लिहिले की ते काही केल्या बदलता येत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, का ललाटीचे लिहिले न मोडे गा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटोनेने. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे मनुष्याचा काळागोळा रंग कितीही धुतला तरी ज्याप्रमाणे निघत नाही, त्याप्रमाणे एकदा सटवीने कपाळावर लिहिलेले भविष्य कधीही मिटता येत नाही, बदलता येत नाही. म्हणून पाचवीच्या दिवशी जो दिवा लावला जातो त्या दिव्याची दिवा विझू नये म्हणून विशेष काळजी घेतली जाते. ब्रह्मकर्माचा तिसरा गुण सांगताना ज्याप्रमाणे या दिव्याची वात विझू नये याकडे सातत्याने रात्रभर लक्ष दिले जाते, त्याप्रमाणे ईश्वर प्राप्तीसाठी सतत प्रयत्न करत राहणे, ईश्वर प्राप्ती हे ध्येय सातत्याने समोर ठेवून राहतो असा त्याचा निश्चय असतो. हा तिसरा गुण ब्राह्मणांचा सांगितलेला आहे. ज्ञानेश्वर भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली भगवान की.